नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बघा मित्रांनो, बरेच विद्यार्थी आपले असे आहेत की ज्यांचे गणितात पास व्हायचे वांदे आहे, गणिताचा काहीच अभ्यास झाला नाही, तरी सुद्धा तुम्ही कशा प्रकारे पास होऊ शकता एक चांगली स्ट्रॅटर्जी वापरून, ते मी तुम्हाला सांगणार आहे. गणितात पास होण्याची एक ट्रिक देणार आहे, एक मंत्र देणार आहे. कुठला अभ्यास करू आपण नेमका या 1-2 दिवसामध्ये एक मोजकाच अभ्यास करायचा आहे. कुठले इम्पॉर्टंट प्रश्न आहे ते प्रश्न केले तर तुम्ही आरामात पास होऊ शकताय, ते धडे केले तरी तुम्ही आरामात पास होऊ शकताय. तर ती थोडीशी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. तर पटकन जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते दाबायला विसरू नका. बघा मित्रांनो, गणितात पास होण्यासाठी नेमकं आपण काय केलं पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला हे समजलं पाहिजे की गणिताचं जे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे ते कसं असणार आहे हे सुद्धा मी एकदा तुम्हाला सांगतो. व्हिडिओ फक्त जास्त मोठी नसणार आहे, 8 ते 10 मिनिटाचीच व्हिडिओ असणार आहे. सगळी स्ट्रॅटर्जी तुम्हाला सांगून देतो. बघा, गणित भाग 1चा जर तुम्ही विचार केला, 1 आणि 2 दोन्हीमध्ये मी तुम्हाला दोन्हीच्या संदर्भात चांगली ट्रिक सांगणार आहे पास होण्यासाठी, एकदम चांगली जबरदस्त ट्रिक. पण आधी ही प्रश्नपत्रिका समजून घ्या, यावर सगळी गेम आहे. बघा, याच्यामध्ये आपल्याकडे एकूण 5 प्रश्न असतात. प्रश्न क्रमांक 1 मध्ये ए आणि बी आहे. ए आणि बी मिळून तुमच्याकडे 8 मार्क आहेत. एक एक मार्काचे प्रश्न असतात. ए मध्ये बहुपर्यायी प्रश्न असतात आणि बी मध्ये एक एक मार्काचे प्रश्न असतात, सगळे सोडवायचे असतात. त्याच्यानंतर प्रश्न दुसऱ्यातला ए जो आहे तो कृतीवर आधारित असतो. तिथं तुम्हाला 3 कृती दिसतात, देतात, 3 पैकी तुम्हाला 2 सोडवायचे असतात. आणि दुसऱ्यातला बी 5 पैकी 4 प्रश्न सोडवायचे असतात, 2-2 मार्काचे. म्हणजे या प्रश्नात तुम्हाला एकूण 8 आणि 4 तुमच्याकडे 12 मार्क तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतात. ओके, त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा जो आहे त्याच्यामध्ये 2 पैकी 1 कृती करा असा असतो ए मध्ये, तिथं 3 मार्काला प्रश्न असतो. आणि बी मध्ये 4 पैकी 2 प्रश्न सोडवायचे असतात, तो 6 मार्काला, असे इथे तुम्हाला 9 मार्क मिळतात. आणि त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा जो आहे 3 पैकी 2 सोडवायचे आहेत, 8 मार्काला आहे. आणि पाचव्या प्रश्नामध्ये 2 पैकी 1 सोडवायचा असतो, 3 मार्काला असतो. हे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे, याचा काय तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे मारायचा असेल तर तुम्ही मारू शकता, ठीक आहे. तर याच्यानंतर आता तुम्हाला आणखी काय माहिती पाहिजे की बाबा कुठली प्रकरणं महत्वाची ते माहिती पाहिजे. बघा, या ठिकाणी जर तुम्ही याचा जर विचार केला, या ठिकाणी जर तुम्ही पहिल्या भागाचा, तर त्याच्यामध्ये 6 प्रकरणं आहेत. तर 6 प्रकरणामध्ये बघा, पहिलं प्रकरण 2 चलातील रेषीय समीकरण आहे, दुसरं प्रकरण वर्ग समीकरण आहे आणि शेवटचं प्रकरण आहे ना, ही 3 प्रकरणं जास्त मार्काला आहेत. ही 3 प्रकरणं 12-12 मार्काला आहेत आणि बाकी 8-8-8 मार्काला 3 प्रकरणं आहेत. ओके, तर हे वेटेज तुम्हाला समजून घ्यायचंय, या वेटेजच्या आधारावरती आपल्याला नंतर चर्चा करायची. बघा, महत्वाची प्रकरणं कुठली त्याचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे आणि इम्पॉर्टंट पण आहे आणि सोपं पण आहे असं प्रकरण म्हणजे सांख्यिकी खूप इम्पॉर्टंट आहे. याच्यातला एखादा प्रश्न 4 मार्काला पण विचारला जातो.
त्याच्यानंतर गणित भाग 2चं, आता बघा गणित भाग 1चं तर सांगितलं, पण आपण आता बघूयात यामध्ये जर तुम्हाला पास व्हायचं असेल गणितामध्ये तर तुम्हाला सांगतो काय करायचं. सगळ्यात पहिली गोष्ट बघा, तुमचे जे अंतर्गत मूल्यमापन जे आहे ना, अंतर्गत आता आपल्याला माहिती आहे 35ला पास आहे, तर अंतर्गत मूल्यमापनात तुम्हाला 20 मार्क मिळणार. 20 पैकी समजा तुम्हाला 15 वगैरे मार्क मिळाले, ओके, हे आता बाजूला ठेवू आपण. आता तुम्हाला काय करायचंय, गणित भाग 1 आणि 2 याच्यात जर तुम्हाला पास व्हायचंय तर सगळ्यात पहिली पायरी काय करा, गणित भाग 1 आणि 2 मध्ये कुठली महत्वाची सूत्र आहे दोन्ही प्रकरणात, दोन्ही याच्यामध्ये ती सगळी सूत्र एका ठिकाणी लिहून काढा आणि ती पाठ करा, समजून घ्या. कारण जवळपास 1-1 2-2 मार्काची बरीच गणित अशी असतात की जी गणितं जी आहे ती थेट सूत्रांवरती आधारित असतात. एवढंच करा. दुसरी गोष्ट बघा, तुम्हाला सांगतो की दुसरी गोष्ट तुम्ही काय करा, गणित भाग 1 जर काहीच अभ्यास झाला नसेल अशा मुलांसाठी मी सांगतोय बरं का, आणि ज्यांचा जास्त अभ्यास झाला, ज्यांना आउट ऑफ पाडण्यासाठी काय करायचं ते पण मी सांगणार शेवटी, त्याच्यामुळे काळजी करू नका. आणि बघा काय करायचं, तुम्ही कुठल्याही 5 प्रश्नपत्रिका घ्या, 5 प्रश्नपत्रिका, फक्त 5 प्रश्नपत्रिका घ्या, पत्रिका गणित भाग 1च्या आणि 2च्या, पण 5 प्रश्नपत्रिका सगळ्या सोडवायच्या नाही बरं का, म्हणजे सगळी गणितं नाही सोडवायची त्याच्यातली, ते सांगतो काय करायचं. तर याच्यामध्ये काय करायचं, फक्त प्रश्न क्रमांक पहिला व दुसरा सोडवायचा, पहिला व दुसरा, पहिला आणि दुसरा सोडवायचा, जास्त नाही, पहिला आणि दुसरा हे दोनच प्रश्न सोडवायचे. याच्यामध्ये काय माहितीये का, पहिल्या आणि दुसऱ्या प्रश्नामध्ये जर तुम्ही बघितलं तर पहिल्या आणि दुसऱ्या प्रश्नामध्ये 1-1 2-2 मार्काचे जे प्रश्न असतात ते जवळपास बरेचसे प्रश्न रिपीट होतात. 5 प्रश्नपत्रिका अशा सोडवा की ती गणित अशी सोडवा की त्यातलं कुठलंही गणित आलं मला तरी ते सोडवता आलं पाहिजे. मग तुम्ही सांगा जवळपास या ठिकाणी 20 मार्क असतात, गणित भाग 1 चे 20 मार्क, गणित भाग 2 चे 20 मार्क, जवळपास 40 मार्क जर तुम्ही बघायला गेलात तर 40 मार्क या ठिकाणी प्रश्न पहिल्या आणि दुसऱ्यावर अवलंबून असतात. तर 40 पैकी मी तर म्हणतोय तुम्हाला फक्त 40 पैकी 20च मार्क समजा तुम्हाला पडले, 20च पडले, तर हे 20 आणि हे 15 आपले किती झाले, 35 झालं. अजून सांगतो, अजून मार्क पाहिजेत ना आपल्याला, अजून सांगतो तुम्हाला गणित भाग 1 मध्ये अजून काही इम्पॉर्टंट प्रकरण करा, म्हणजे प्रश्नपत्रिका तर झाल्या, त्याचबरोबर काही गोष्टी करा. गणित भाग 1 मध्ये आलेखाची तयारी करा, आलेख जो आलेख तुम्हाला 3 मार्काला येऊ शकतो किंवा 4 मार्काला येऊ शकतो. त्याचबरोबर सांख्यिकी जे प्रकरण आहे, सांख्यिकी, या सांख्यिकी प्रकरणावरचे सगळे प्रश्न 3 किंवा 4 मार्काला येतात, त्यामुळे सांख्यिकी प्रकार याची तयारी करा. हे प्रकरण 12 मार्काला आहे, बरोबर. सांख्यिकी प्रकरणामध्ये मध्य, मध्यक, बहुलक कसं काढायचं या सगळ्या गोष्टी बघा. 12 आणि 3 या ठिकाणी आपल्याकडे किती मार्क झाले, 15. हे 15 मार्क तुम्हाला मिळू शकतात. फक्त सांख्यिकी प्रकरणाचा अभ्यास करायचा आहे आणि आलेख. 15 पैकी मी तुम्हाला म्हणतो 7च पडले, किती झाले तुमचे, 42 झालं. आता गणित भाग 2 सांगतोय. गणित भाग 2 मध्ये तुम्हाला रचना, भौमितिक रचना हे प्रकरण आहे ते करा.
त्या भौमितिक रचना प्रकरणामध्ये तुम्हाला 3 मार्काला किंवा 4 मार्काला एखादा प्रश्न येतो, 7 मार्काला आहे. तर या 7 पैकी समजा 2 मार्क गेले तर तुम्हाला 5 मार्क जरी पडले तर 42 अधिक 5 किती झाले या ठिकाणी 47. म्हणजे कुठल्याही विद्यार्थ्याला काही अभ्यास न करता तो 47च्या पुढे 40-45च्या पुढे जाऊ शकतोय. तर अशी स्ट्रॅटर्जी जर तुम्ही वापरली, फक्त पास व्हायचं असेल त्याला, तर ही स्ट्रॅटर्जी तुम्ही वापरू शकताय. ओके, आता याच्यानंतर आणखी एक महत्वाचा मुद्दा मी सांगतो की या सगळ्या गोष्टींमधून एक इम्पॉर्टंट गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो तुमच्यासाठी, बाबा ज्यांचा काहीच अभ्यास झाला नाही, नेमके आता युट्यूबला पण तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओ बघताय आणि खूप साऱ्या गोंधळ होतो, बाबा ही व्हिडिओ बघू का ती व्हिडिओ बघू, या प्रकरणाचा अभ्यास करू का त्या प्रकरणाचा अभ्यास करू. तर त्याच्यासाठी या सगळ्या तापातून सुटण्यासाठी तुमच्यासाठी एक मी स्पेशल कोर्स बनवलाय, गणित भाग 1 आणि 2च्या गणिताचा स्पेशल कोर्स. त्या कोर्समध्ये काय आहे, गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावरती आपण 3 ते 4 व्हिडिओ बनवल्यात आणि त्या व्हिडिओमध्ये काय आहे, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले इम्पॉर्टंट प्रश्न, महत्वाची सूत्र, काही नोट्स, या सगळ्या गोष्टी तुम्हाला एका ठिकाणी मिळतील, व्यवस्थित बघता येतील. त्या ॲपवरच्या जरी तुम्ही व्हिडिओ नीट बघितल्या, त्या प्रकार त्यातली गणित अशा प्रकारे केली की त्यातलं गणित आलं तर कुठलंही गणित आलं त्या प्रकारचं तरी मी सोडू शकतो, तर तुम्ही आरामात पास व्हाल किंवा खूप जास्त पण तुम्हाला मार्क मिळू शकतात. तर हा कोर्स तसं बघायला गेलं ना 499 रुपयाचा आहे, पण सध्या खूप मोठी ऑफर आहे याच्यामध्ये. 499 रुपयाचा कोर्स तुम्हाला फक्त 49 रुपयाला मिळणार, फक्त 49 रुपयाला मित्रांनो. आणि 49 रुपयामध्ये आता काहीच मिळत नाही, पण हा कोर्स तुम्हाला फक्त आणि फक्त 49 रुपयाला मिळणार आहे. त्यामुळे हा कोर्स तुम्ही परचेस करा. आपल्या ॲपचं नाव Creative Math Marathi आहे किंवा ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि त्या ॲपवरती जाऊन Creative Math Marathi या ॲपवरती जाऊन तुम्ही तो कोर्स जो आहे तो परचेस करा. फक्त 49 रुपयाला हा कोर्स आहे. ठीक आहे, तर हा जर कोर्स परचेस केला, त्यातली गणितं जर तुम्ही पाहिली तरी सुद्धा तुम्हाला चांगले मार्क मिळतील. म्हणजे या कोर्समधली गणितं करा, इतरही अभ्यास करा, तर तुम्हाला नक्की चांगले मार्क मिळू शकतात. ओके मित्रांनो, आता आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला मी सांगू इच्छितो की गणिताच्या तुमच्याकडे जर प्रश्नपत्रिका नसतील, आता तुम्ही म्हणता की सर प्रश्नपत्रिका सोडवायला सांगितलं पण तुमच्याकडे प्रश्नपत्रिकाच नाहीये, तर काळजी करू नका. प्रश्नपत्रिका आणि काही इम्पॉर्टंट नोट्स आहेत त्या आपल्याकडे आहेत, तर त्या नोट्स तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता ते सांगतो. तर या नोट्स मी माझ्या वेबसाईटवरती दिल्यात, तर या वेबसाईटवरती जाऊन या नोट्स कशा डाउनलोड करायच्या या तुम्हाला मी आता सांगणार आहे. बघा, समजा तुम्ही जर गेलात, गुगलला जायचं, पहिली गोष्ट गुगलला जाऊन तुम्हाला टाईप करायचं आहे. बघा, सुरुवातीला गुगलला जाऊ आपण. ओके, गुगलला जा आणि गुगलला जाऊन तुम्हाला काय टाईप करायचं, जुन्या प्रश्नपत्रिका, एवढंच टाईप करायचं. जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करायचं आहे आपल्याला. जुन्या प्रश्नपत्रिका, जुन्या प्रश्नपत्रिका इंग्लिशमध्ये करा किंवा मराठीत करा, जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करायचं. ओके, आता हे जुन्या प्रश्नपत्रिका जर तुम्ही टाईप केला ना तर या ठिकाणी बघा इथं येते दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका Creative Math Marathi, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केलं की बघा खाली लगेच तुम्हाला या ठिकाणी मिळेल गणिताच्या सगळ्या वर्षांच्या प्रश्नपत्रिका मिळतील. तर याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला या ठिकाणी हे बंद केलं की गणिताच्या सगळ्या प्रश्नपत्रिका या ठिकाणी तुम्हाला इथे मिळतील. कुठल्याही लिंकवर क्लिक करून तुम्ही ती प्रश्नपत्रिका संबंधित डाउनलोड करू शकताय. ओके, येस, तर मित्रांनो एकंदरीत तुमच्या लक्षात आलं असेल की कशा प्रकारे या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकताय. तर दोन गोष्टी तुम्ही आता करा. पहिली गोष्ट म्हणजे काय, या सगळ्या ज्या काही प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या डाउनलोड करा आणि त्याच्यानंतर आपला जो ॲप आहे फक्त 49 रुपयाला तो परचेस करा. तर आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.